मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे vanita kharat. अभिनेत्रीची नेटकऱ्यांमध्ये तुफान क्रेज आहे. वनिताने मराठीसह बॉलिवूडमध्येही तिचा अभिनयाचा ठसा उमटवला, त्यामुळे ती चर्चेत असते. परंतु सध्या ती एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. एका अनोळखी व्यक्तीने तिला थेट एका तासाची सोय होईल का असा विचित्र प्रश्न विचारला होता. वनिताने अलीकडेच आसोवा या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने तिच्या आयुष्यात घडलेला धक्कादायक प्रसंग सांगितला. अभिनेत्री वनिता म्हणाली, त्या दिवशी मी दादरला माझ्या मैत्रिणीला सोडायला गेले होते. तेव्हा तिथे एका कट्ट्यावर आम्ही गप्पा मारत बसलो होतो आणि माझी मैत्रीण वॉशरूमला गेली होती. त्यावेळी तिथे दोन पुरुष आले आणि मला विचारलं, नाशिकला जाण्यासाठी गाडी कुठं मिळेल? मी त्यांना प्लॅटफॉर्मवर जाऊन विचारा असं सांगितलं. त्यानंतर पुन्हा ते दोन पुरुष तिथेच घुटमळत राहिले आणि त्यांनी थेट मला विचारलं की इथे अशी काही सोय आहे का, एका तासाची सोय होईल का? मी तो प्रश्न ऐकून थंडच पडले होते. जर मला कोणी अरे केलं तर मी त्यांना थेट कानाखाली मारेल अशी मी मुलगी आहे. मात्र त्यावेळी मी काहीच करू शकले नाही. त्यानंतर माझी मैत्रीण तिथे येताना त्यांनी पाहिलं आणि ते तिथून पसार झाले. पण मला त्यावेळी प्रश्न पडला की हे माझ्या बाबतीत का झालं असेल. मात्र हा माझ्या आयुष्यातील सगळ्यात वाईट किस्सा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबाबत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.